मी मनीषा, तुम्हा सर्वांचे मनापासून स्वागत. आज आपण ट्रेंडिंग बाही डिझाईन बघणार आहोत, तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघायला विसरू नका. इथे बाहीची उंची तुम्ही तुमच्या आवडीनुसार सुद्धा ठेवू शकता. इथे मी बाहीची उंची 7.5 इंच ठेवलेली आहे. घडी इथे मी 9.5 टाकलेली आहे. तुमच्या मापाची बरोबर तुम्ही बाही कट करून घ्यायची आहे. तुमची जेवढी घडी आहे तेवढी घडीचं मार्किंग करून तुम्ही परफेक्ट बाहीचं कटिंग करून घ्यायचं आहे. इथे साधीच बाही मी कट केलेली आहे आणि इथे मी ब्लाऊज पीसाचा कपडा घेतलेला आहे आणि इथे मी साडीमधला सुद्धा थोडासा कपडा इथे मी सरळ लाईनीमध्ये कट करून घेतलेला आहे, कारण की आपल्याला पुढच्या बाजूला डिझाईन बनवून घेण्यासाठी इथे मी 4 इंचाचा कपडा इथे कट करून घेतलेला आहे. जेवढा लागतोय तेवढा इथे मी सरळ लाईनीमध्ये कपडा कट करून घेतलेला आहे. आता इथे आपल्याला मापे टाकून घ्यायचे आहेत. डिझाईन बनवण्यासाठी बरोबर मध्यावरती असं मार्किंग करून घ्यायचं आहे. बाहीची आपल्याला बरोबर मध्यावरती अशी घडी करून घ्यायची आहे. बंद बाजू आपल्या बाजूला झाली पाहिजे. आता इथे उंचीला 3.5 इंचावरती मार्किंग करून घ्या. 3.5 इंच घेतलेला आहे ते लक्षात घ्यायचं आहे. आता इथे आपल्याला डिझाईन बनवण्यासाठी असा आकार देऊन घ्यायचा, जिथं आपण मार्किंग केलं तिथून थोडासा असा त्रिकोण तयार झाला पाहिजे आणि खालच्या बाजूला असं कमी कमी करत घ्या. हे अशा पद्धतीने आपल्याला आकार देऊन घ्यायचा डिझाईन बनवण्यासाठी. आता हे आपल्याला कट करून घ्यायचं आहे व्यवस्थित. ज्या पद्धतीने आपण आकार दिला त्या पद्धतीने आपल्याला इथे कट करून घ्यायचं आहे. इथे बघू शकता अशा पद्धतीने आपला इथे आकार तयार झाला. आता हे आपल्याला ब्लाऊज पीसाच्या कापडावरती ठेवून घ्यायचं आहे. आता थोड्या थोड्या अंतरावरती अशा पिना लावून घ्या, म्हणजे आपल्याला डिझाईन शिलाई करायला एकदम असं सोपं जातं, कपडा सरकत नाहीये. आता थोडंसं आपल्याला इथे मार्किंग करून घ्या. अर्धा इंच शिलाईमध्ये पकडले तरी सुद्धा चालेल, असं मार्किंग करून घ्या. जेवढं तुम्ही शिलाईमध्ये पकडता आकारानुसार इथं तुम्हाला मार्किंग करून घ्यायचं. सर्वात आधी मार्किंग करून घ्या, म्हणजे तुम्हाला हे सोपं पडणार आहे. म्हणजे त्या मार्किंगवरतीच बरोबर आपल्याला एक शिलाई मारून घ्यायची आहे, आकारानुसार ते लक्षात ठेवायचं आहे. इथे अशा पद्धतीने त्याच्यावरती बरोबर आपल्याला शिलाई देऊन घ्यायची आहे, म्हणजे तुमचं कधीही चुकणार नाहीये ते लक्षात ठेवायचं आहे. आता इथे आपल्याला जेवढा जास्त कपडा आहे आपला तेवढा इथे आपल्याला कट करून घ्यायचा आहे. सावकाश कट करून घ्या. हे अशा पद्धतीने इथे मी कपडा कट करून घेतला. आता छोटे छोटे कट मारून घ्या सावकाशमध्ये, कपडा जास्त कट होणार नाही याची सुद्धा तुम्हाला काळजी घ्यायची आहे. आता पिना काढून घ्या आणि आपल्याला हे पलटी करून घ्यायचं आहे, म्हणजे सुईचं करून घ्यायचं आहे पूर्ण. हे अशा पद्धतीने हे आपल्याला पूर्ण सुईचं करून घ्यायचं आहे. इथे मी पूर्ण सुईचं करून घेतलं. इथे बघू शकता आपला आकार सुद्धा एकदम असं व्यवस्थित आलेला आहे. आता इथे आपल्याला एकदम कडेकडेला एक शिलाई देऊन घ्यायची आहे, एकदम कडेकडेला ज्या पद्धतीने आपला आकार आहे त्याच पद्धतीने आपल्याला इथे शिलाई देऊन घ्यायची आहे, एकदम कडेकडेला, म्हणजे आपली डिझाईन तयार झाल्याच्या नंतर सुद्धा दिसायला छान दिसेल.
आता इथे पाठीमागच्या सुद्धा बाजूला आपल्याला अस्तर जोडून घ्यायचं आहे व्यवस्थित. अस्तरच्या कापडावरती सुद्धा एकदम कडेकडेला आपल्याला शिलाई मारून घ्यायची आहे. जेवढा जास्त कपडा आहे तेवढा इथे आपल्याला कट करून घ्यायचा आहे. सावकाश कट करून घ्या. इथे मी पूर्ण कपडा कट करून घेतला. आता मध्यावरती मार्किंग करून घ्यायचं आहे. आता इथे थोडासा मी ब्लाऊज पीसमधलाच कपडा घेतलेला आहे आणि हा मी साडीमधला कपडा घेतलेला आहे, थोडासा ह्याच्यामधला मी कट करून घेते. आता इथे आपल्याला एक डिझाईन बनवून घ्यायची आहे, त्रिकोण त्रिकोण तयार करून घ्यायचे आहेत. हे अशा पद्धतीने कापडाची घडी करून घ्यायची आहे. इथे तुम्ही चौकोनी कपडा कट करून घेतला तरी सुद्धा चालेल. आता इथे मी जेवढा कपडा माझा शिल्लक आहे ब्लाऊज पीसमधला तेवढाच कपडा इथे मी घेतलेला आहे. आता अशी घडी करून घ्या, त्रिकोणी घडी करून घ्यायची. परत एकदा हे अशा पद्धत, जेणेकरून आपले बरोबर असे त्रिकोण तयार झाले पाहिजेत. डिझाईन तयार करायची आपल्याला इथे. हे पहा, ह्याची सुद्धा त्याच पद्धतीने घडी करून घ्यायची आहे आणि असा त्रिकोण तयार करून घ्यायचा आहे. आता ह्या सुद्धा कापडाचं आपल्याला बरोबर असा त्रिकोण तयार करून घ्यायचा आहे. हे पहा अशा पद्धतीने मधला धागा बरोबर असं कट करून घ्या आणि हे सरळ एका लाईनीमध्ये आपल्याला कट करून घ्यायचं आहे. हे मी एका लाईनीमध्ये पूर्ण कट करून घेतलं. आता इथे आपल्याला हे एकावरती एक असं ठेवून घ्या. साडीचा कपडा खालच्या बाजूला ठेवून घ्या आणि छोटे छोटे त्रिकोण तयार केले ते वरच्या बाजूला ठेवून घ्यायचे आहेत आणि पूर्ण आपल्याला हे शिलाई देऊन घ्यायचं आहे. आता हे आपल्याला बरोबर मध्यभागी आपण डिझाईन बनवली त्याला आपल्याला हे जोडून घ्यायचं आहे. व्यवस्थित बरोबर मध्यभागी ठेवून घ्या आणि पूर्ण पॅक करून घ्यायचं आहे, जेणेकरून आपली डिझाईनसुद्धा दिसायला छान दिसेल. पूर्ण पॅक करून घ्यायचं आहे दोन्हीसुद्धा बाजूंना. हे पहा अशा पद्धतीने मी पूर्ण तयार करून घेतलं. आता इथे आपल्याला लेस लावून घ्यायची आहे. एकाच बाजूला फक्त लेस लावून घ्या. एकाच बाजूला फक्त आपल्याला इथे लेस लावून घ्यायची आहे. नंतर दुसऱ्या बाजूला आपण लावणार आहोत. सर्वात आधी आपल्याला एकाच बाजूला इथे आपल्याला लेस लावून घ्यायची आहे. आता ह्याच्यावरती परत एकदा आपल्याला डबल शिलाई देऊन घ्यायची आहे. इथे मी डबल शिलाई मारून घेतलेली आहे. जेवढं शिल्लक असेल तेवढं आपल्याला इथे कट करून घ्यायचं आहे. आता इथे मी साडीमधला कपडा घेतलेला आहे. जेवढी आपण पट्टी कट करून घेतली लांबीला तेवढी थोडंसं अंतर ठेवून आपल्याला इथे शिलाई देऊन घ्यायची आहे. पूर्ण पट्टीला एका बाजूने बंद करून घ्या, म्हणजे सुईचं करायला आपल्याला सोपं जातं. आता हे आपल्याला पूर्ण सुईचं करून घ्यायचं आहे.
अशा पद्धतीने पूर्ण कपडा आपल्याला हा सुईचा करून घ्यायचा आहे. एका बाजूने जर तुम्ही बंद केलं ना आपल्याला सुईचं करायला सुद्धा सोपं जातं. हे अशा पद्धती इथे माझी पट्टी तयार झालेली आहे. आता इथे आपल्याला चुन्या टाकून घ्यायच्या आहेत. एकसारख्या टाका, दाट टाकल्या तरी सुद्धा चालतील, म्हणजे तुमची डिझाईन सुद्धा दिसायला अशी छान दिसेल. इथे आपल्याला पूर्ण कापडावरती म्हणजे पट्टीवरती चुन्या टाकून घ्यायच्या आहेत. एकसारख्या टाका. इथे आपल्या पूर्ण पट्टीच्या चुन्या टाकून झालेल्या आहेत. आता इथे आपल्याला बाहीवरती एक आकार देऊन घ्यायचा, इथून आकार द्या हे अशा पद्धतीने. आपण मध्याचं मार्किंग केलेलं आहे का त्याच्या पलीकडे थोडंसं 1.5 इंच असं मार्किंग करून आकार दिला तरी सुद्धा चालेल. बाहीचा मध्य आपण जोडतो तिथे लक्षात ठेवा. आता इथे आपल्याला ज्या पद्धतीने आपण आकार दिला का त्याच्यावरती बरोबर आपल्याला इथे अशी लेस लावून घ्यायची आहे. डिझाईनमध्ये ज्याच्यावरती आपण आकार दिला त्याच्यावरती बरोबर अशी डिझाईनमध्ये आपल्याला इथे लेस लावून घ्यायची आहे, म्हणजे आपली डिझाईनसुद्धा तयार झाल्याच्या नंतर खूप छान दिसेल. इथे मी पूर्ण लेस लावून घेतली. आता ह्याच्यावरती परत एकदा आपल्याला डबल शिलाई देऊन घ्यायची आहे सावकाशमध्ये. आता इथे आपण तयार केलेली डिझाईन आहे चुन्यांची, त्याच्यावरती सुद्धा आपल्याला जेवढी लागते तेवढी आपल्याला इथे लेस लावून घ्यायची आहे. लेस ठेवताना वरच्या बाजूला ठेवा, खालच्या बाजूला चुन्यासुद्धा आपल्या दिसायला व्यवस्थित दिसल्या पाहिजेत, त्यासाठी लेस ठेवताना वरच्या बाजूला ठेवून एक शिलाई मारून घ्यायची आहे. अशा पद्धतीने इथे मी पूर्ण लेस लावून घेतलेली आहे. आता इथे आपल्याला 3.5 इंचावरती मार्किंग करून घ्यायचं. ह्या बाजूला 3.5 इंच घ्यायचं, मध्यावरती ठेवून घ्या. ह्या बाजूला 3.5 इंच मार्किंग करून घ्या आणि त्या बाजूला सुद्धा 3.5 इंचावरती मार्किंग करून घ्यायचं आहे. मध्यावरती ठेवून घ्या, बरोबर मध्यापासून मार्किंग करून घ्या. 3.5 3.5 इंच ते लक्षात ठेवायचं आहे, म्हणजे आपली डिझाईनसुद्धा व्यवस्थित लागली जाईल. आता लेस बरोबर त्याच्यावरती आली पाहिजे, ज्याच्यावरती आपण मार्किंग केलं ना लेसचा कोपरा बरोबर त्याच्यावरती आपला आला पाहिजे, ते लक्षात ठेवा. तेव्हा तुमची डिझाईनसुद्धा दिसायला अशी छान दिसेल. हे अशा पद्धतीने लेस बरोबर आपली त्याच्यावरती आली पाहिजे, ज्याच्यावरती आपण मार्किंग केलं त्याच्यावरती. आता हे बरोबर आपल्याला व्यवस्थित असं जोडून घ्यायचं आहे. हे अशा पद्धतीने इथे मी पूर्ण डिझाईन जोडून घेतली, बघू शकता इथे. त्यासाठी व्यवस्थित मार्किंग करून घ्यायचं आहे आणि व्यवस्थित जोडून घ्यायचं आहे. इथे बघू शकता आपली पूर्ण बाही डिझाईन तयार झालेली आहे. सर्वात जास्त चालणारी ही बाही डिझाईन आहे. तुम्ही सुद्धा तुमच्या ब्लाऊजवरती नक्की बनवून बघा. एकदम सोपी पद्धत आहे आणि पटकन होणारी डिझाईन आहे. इथे लेससुद्धा तुम्ही तुमच्या आवडीनुसार वापरू शकता. माझा आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते सुद्धा मला नक्की सांगा आणि माझा पूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.